हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत इथे रेडीमेड कुर्तीचा जो साइड कट असतो तो कसा आपल्याला वाढवून घ्यायचा.
आपण सगळे पैसे
तर कधी कधी म्हणजे रेडीमेड कुर्तीला काय होते, खूप खाली कट येतो, तर तो जास्त करून बायकांना आवडत नाही खाली असलेला. तर त्यासाठी इथं आपल्याला तो कट असा वर कसा करायचा आपण हे बघणार आहोत. तर हे बघा, ही रेडीमेड कुर्ती आहे जे की ए लाईन टाईपमध्ये आहे. त्याला हा पॉकेट आहे साईडने आणि त्यांना त्या पॉकेटपर्यंत त्याची उंची पाहिजे आहे कटची. हे बघा, ते थोडा खाली आहे, खूप छोटा कट आहे याला, तर त्यांना तो वर पाहिजे आहे. तर जिथपर्यंत पॉकेट आहे त्यांचा तिथपर्यंत त्यांना पाहिजे. तर इथे सर्वात पहिले तुम्हाला जिथपर्यंत बी तुमचा कट पाहिजे आहे तिथपर्यंत तुम्ही मार्किंग करून घ्या. दोन्ही बाजूला इथे मार्किंग करून घ्या तुम्हाला जिथपर्यंत पाहिजे तिथपर्यंत. आणि तिथपर्यंत जे फिटिंगची शिलाई असते ती पहिले उसून घ्या. फिटिंगची शिलाई काढून दोन्ही भाग मोकळे करून घ्या. पूर्ण फिटिंगची शिलाई मोकळे करून इथे दोन्ही भाग साईडला मोकळे करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे खूप पॅक आहे, तर हे पट्टी पूर्ण उसून घेत आहे मी.
आता मला अभ्यास करायचा.
पूर्ण शिलाई काढून आपल्याला पूर्ण पट्टी काढून घ्यायची आहे ती.
अभ्यास करणार तूच घेते.
हे बघा, इथे दोन्ही भाग मोकळे करून घेतले आहे मी. दोन्ही साईडची शिलाई काढून घेतली आहे. जिथपर्यंत आपल्याला कट पाहिजे तिथपर्यंत शिलाई काढून घ्यायची. या पद्धतीने इथे काढून घेतले आहे. दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचं आपल्याला. जे ओव्हरलॉकची शिलाई आप आहे ती पण आपल्याला इथे काढून घ्यायची आहे.
हे बघा इथे मी काढून घेतली आहे. आता या ड्रेसला फिटिंग करायचं काम नाही, त्यांना बरोबर मापाला बसते. पण जर तुम्हाला फिटिंग करायची असेल तर फिटिंग कशी करायची रेडीमेड कुर्तीला हे बघा. पहिले इथे सर्वात पहिले त्यांच्या छातीचं माप घ्यायचं इथे पूर्ण, आणि छातीचा जो अर्धा भाग आहे आपला तेवढं माप बघायचं आपलं किती आहे त्यांच्या छातीचं. आता इथे बघा हे एकोणीस इंच आहे, एकोणीस पॉईंट वर आहे, हाफ इंच म्हणजे साडे एकोणीस आहे. जर तुम तुम्हाला याच्यामध्ये फिटिंग द्यायची असेल, सतराची द्यायची असेल, जसं की आता हे अडतीस एकोणचाळीस इंच छातीचं माप आहे, तर तुम्हाला जर चौतीस छातीचं करायचं असेल तर तुम्ही सतरा दोन्ही चौतीस होते, तर सतरापासून जेवढं बी एक्स्ट्राचं मार्ज येते त्याचं दोन्ही साईडला हाफ हाफ करून इथं मार्किंग करून दोन्ही साईडला इथे फिटिंगची शिलाई द्यायची आहे. हे बघा इथे सव्वा इंच आलं दोन्ही साईडला. जर आपल्याला चौतीस साईजचा करायचा असेल ही kurti तर हे बघा इथे दोन्ही साईडला मार्किंग करून इथे सतराची पूर्ण आपली फिटिंग येणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही फिटिंग करा. कमरेचा पण सेम याच पद्धतीने फिटिंग करा. तर इथे मी कट कसा करायचा फोल्डिंग हे दाखवते बघा. तर आपण फिटिंगची शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण पहिले. तर यांना फिटिंग नाही पाहिजे, पण तरी पण इथे आपण शिलाई मारून घ्यायची आहे, कवर शिलाई पाहिजे यांना. हे बघा शिलाईच्या बरोबर शिलाईवर शिलाई मारून घेत आहे मी. इथे जो पॉकेट आहे तो पॉकेट आपला गेला नाही पाहिजे शिलाईमध्ये, तर याची काळजी घ्यायची आपल्याला. व्यवस्थित पॉकेटच्या साईडनं जशी शिलाई आहे तसेच मारून घ्यायची, बरोबर ओढून घ्यायचा पॉकेट आपल्याला व्यवस्थित. हे बघा आपल्याला जिथपर्यंत आपल्याला कट पाहिजे तिथपर्यंत आपल्याला शिलाई मारून घ्यायची इथे. आता या साईडला पॉकेट आहे, दुसऱ्या साईडला पॉकेट नाही, तर आपल्याला इथं पहिले कटची उंची मोजून घ्यायची की आपण खालच्या साईडनं कट किती वर कमी केला, तर दुसऱ्या साईडनं आपल्याला त्याच साय मापाची मार्किंग करून घ्यायची. इथे बघा चार इंचावर मी कट इथे वर केला आहे, तर इथे पण मार्किंग करून ठेवली, म्हणजे दोन्ही साईडचे आपल्याला सेम बनून जाते. हे बघा इथे फिटिंगची शिलाई मारून घेतली, इथे लॉक करून घेतले. आता आपल्याला थोडंसं वर जे आहे ओव्हरलॉकची शिलाई ती पण ओपन करून घ्यायची आहे. हे बघा अशी थोडीशी एक एक ते दोन इंचावर आपण ओपन करून घ्यायची आहे.
अशी फिनिशिंगसहित आपल्याला इथे कटला शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजू आपण इथे ओपन करून घेतल्या आणि बरोबर साईडला फोल्डिंग करून घ्यायचं आपल्याला, जे साईडची पट्टी असते ते. हे बघा, इथे पॉकेट थोडासा आपल्याला वर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून पॉकेट शिलाईमध्ये गेला नाही पाहिजे. आणि इथे फोल्ड करून दोन्ही साईडला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. जे आपण ओपन केलेला कट आहे तो आपल्याला आतमध्ये व्यवस्थित दाबून आपल्याला पट्टी इथं शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, जे एक्स्ट्राचे धागे वगैरे आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे, जेणेकरून फिनिशिंग आली पाहिजे. हे बघा, इथे छान कट तयार झाला आहे आणि इथे पॉकेट पण त्यांचा आहे, पॉकेट पण ओपन आहे, शिलाईमध्ये गेला नाही. हे बघा, इथे पॉकेट उसवलेला आहे, त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही पण रेडीमेड कुर्तीचा कट वर करू शकता, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुमच्या मापानुसार. हे पॉकेटला शिलाई मारून घेते मी. इथे कोण कोणत्या पण साईजचा साईजला रेडीमेड कुर्ती असेल तर तुम्ही फिटिंग पण या पद्धतीने करू शकता आणि कट पण या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल आणि याचा काहीतरी उपयोग जर तुम्हाला होईल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, या पद्धतीने ह्या कट तयार झाला आहे. सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला पण कट तयार करून घेते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.